आज आपण अगदी झटपट बनवता येईल असा एक नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत, जो बनवायला अगदी सोपा आहे आणि पौष्टिक तर खूपच आहे, कारण यामध्ये आपण मूग डाळ आणि ओट्स याचा वापर करणार आहोत. पिवळ्या मूग डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात आणि ओट्समध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात, त्यामुळे शरीरातलं बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होते. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप मुगाची डाळ घेतलेली आहे, जी बिना सालीची आहे आणि तुम्ही जर का सालीसकट डाळ वापरणार असाल तर ती सुद्धा वापरू शकता. आता ही जी डाळ आहे ती आपण पाण्याने स्वच्छ एक ते दोन वेळेस धुवून घ्यायची. डाळ स्वच्छ धुवून झाली की मग आपण यामध्ये थोडं पाणी टाकून साधारण अर्धा तासासाठी आपण हे झाकून देऊन ठेवणार आहोत भिजण्यासाठी. आता नंतर आपण घेतलेले आहेत अर्धा कप ओट्स. आता या ओट्समध्ये सुद्धा पाणी टाकून घेऊ आणि हे सुद्धा भिजण्यासाठी ठेवून देऊ. साधारण अर्धा तास ठेवलं तरी पुरेसं आहे. तुमच्याकडे जर का वेळ असेल तर एक तास ठेवलं तरीही चालेल. आता ही साधारण अर्धा तासाने ओट्स आणि मुगाची डाळ छान अशी भिजलेली आहे. तर आता हे यामधलं जे पाणी आहे ते काढून टाकायचं आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही डाळ सगळी काढून घेते. आता ही जी डाळ आहे आणि ओट्स एकत्र करून आपण हे मिक्सरला थोडं जाडसर असं वाटून घेणार आहोत. तर मी ओट्ससुद्धा यामध्ये टाकून घेतले आणि मिक्सरला बघा अशी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता या नाश्त्याची चव अजून वाढवण्यासाठी आपण यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा वापरणार आहोत. त्यानंतर थोडासा बारीक चिरून घेतलेला गाजर किंवा तुम्ही अजूनसुद्धा भाज्या ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतले. आवडत असेल तर शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली ती सुद्धा वापरू शकता. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं टाकून घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. मुगाची डाळ आणि ओट्स मिक्सरला बारीक वाटताना त्याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, तर पाणी न वापरताच आपण हे बारीक वाटून घेतलं होतं, त्यामुळे मिश्रण छान घट्ट राहतं आणि आकार द्यायला अगदी सोपं जातं. तर मी हे अशा प्रकारे आकार दिलेला आहे. त्यानंतर गॅसवरती मी एक पॅन तापण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि अगदी कमी तेलावरती आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर मी अगदी अर्धा चमचा इतका तेल टाकलेला आहे आणि आता हे आपण व्यवस्थित असं थोडंसं पसरवून घेऊया पॅनवरती, म्हणजे ते व्यवस्थित आतमधून पण शेकले जातात. आणि गॅस अगदी मध्यम ठेवायचा. मध्यम गॅसवरती आपण हे अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत किंवा फ्राय करून घेणार आहोत.
आता तुम्हाला हे जर का डीप फ्राय करायचे असतील तर ते सुद्धा करू शकता. या मिश्रणाचे गोळे किंवा कटलेटचा आकार द्यायचा मिश्रणाला आणि डीप फ्राय करू शकता, ते सुद्धा खूप छान लागतील. पण कमी तेलावरती जर का तुम्हाला हे बनवायचे असतील तर हे अशा पद्धतीने बनवू शकता तुम्ही. अगदी छान आतपर्यंत शेकले जातात आणि टेस्ट तर खूपच छान लागते यांची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यासोबत मी चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर या चटणीची रेसिपी मी यामध्ये ॲड केलेली नाही, पण अगदी साधी आणि सोपी चटणी आहे, ज्यामध्ये मी दही, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, त्यामध्येच एक ते दोन लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं, हे सगळं मिक्सरला वाटून घेतलं आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. तर ही चटणी या नाश्त्याबरोबर खूपच छान लागते, तुम्ही जरूर ट्राय करून बघा. तर बघा, एका बाजूने अगदी छान शेकल्यानंतर मी दुसऱ्या बाजूने सुद्धा छान शेकून घेतले आणि कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता सारख्याच पद्धतीने मी उरलेल्या मिश्रणाचा सुद्धा नाश्ता हा असा बनवून घेते. तर आजची ही अशी पौष्टिक आणि अगदी झटपट बनवता येणारी नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसंच चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. आणि आता हे सुद्धा एका बाजूने छान असे शेकलेले आहेत, तर मी दुसऱ्या बाजूने पलटी करून ते सुद्धा शेकून घेते. आणि तयार आहे आपला मुगाची डाळ आणि ओट्सपासून बनवलेला अगदी पौष्टिक असा नाश्ता, जो हिरवी मिरची, कोथिंबीर आणि दहीच्या चटणीसोबत खूपच छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.